अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराच्या शुभारंभानिमित्त नांदेड शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. येणाऱ्या 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराचा शुभारंभ सोहळा व रामलल्लांच्या मनमोहक मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार असल्याने या शुभप्रसंगी जे रामभक्त अयोध्या येथे जाऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी नांदेड शहरातील काबरानगर येथील भार्गव कोचिंग क्लासेस परिसरामध्ये दिनांक 20, 21 व 22 जानेवारी रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील रामभक्तांनी धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजक बंडू पावडे यांनी केले आहे.
राज तिलक की करो तयारी, आ रहे है भगवाधारी. 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर, अनेक रावणाच्या विरोधानंतर प्रभू रामचंद्र येत्या 22 तारखेला अयोध्येमध्ये भव्यदिव्य अशा मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. प्रत्येकजण अयोध्येमध्ये जाऊन हा सोहळा पाहू शकणार नाही, म्हणून आम्ही नांदेडवासियासाठी येत्या 21 आणि 22 तारखेला, 21 तारखेला रामायणावरील नाट्यसंगीत, 22 तारखेला सकाळी 8 वाजता 101 जोडप्यांच्या हाताने होम हवन, 12 वाजून 6 मिनिटाला प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर भव्य महाआरती आणि 22 तारखेला संध्याकाळी 7 वाजता प्रभू रामचंद्रावरील भक्तिगीतं आणि भव्य दिवाळी आतिषबाजीने साजरी करण्याचे ठरवलेले आहे. तरी सर्व नांदेडवासियांनी या सोहळ्याला उपस्थित राहून या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार व्हावे, असे आमच्या सर्व रामभक्ताच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.